हॅलो मित्रांनो, welcome to my vlog. तर आज आम्ही चाललो फायनली Goa.
Women.
तर गाईज, माहित नाही इकडे यांच्या बॅगला काय झाला. तर काय झाला ग वल्लू? यांच्या बॅगची लॉकच नाही खुलत आहे.
लॉक झालं.
बरं झालं मी लॉक नाही लावलं, तर मी बी नाही लावलं.
मी तू मी पण नाही लावली. मी पण नाही लावली.
यायनं कुलूप चाबी सपास घेऊन आले गाईज लॉक लावासाठी, कारण की यांच्या बॅग मध्ये खूप सोना वगैरे आहे, त्याच्यामुळे यांना लावालाच लागते.
मी पण. बापरे, Goa मध्ये सोनं लावणार आहोत का आम्ही?
<laughs> Goa मध्ये यांनी सोना वगैरे लावणार आहेत. आणि गाईज, ह्या तोंड याच्यासाठी लपवत आहेत का यांना वाटते का ह्या चांगला नाही दिसत आहेत, मेकअप केल्यावरच दाखवशील मोनी म्हणतायत. तर it's okay guys, मी तर नॅचरल ब्युटीच आहो, मी तर दाखवू शकतो कसाही. काय तर गाईज, फायनली वल्लूची बॅगचा लॉक निघलेला आहे. आता वल्लू काढते इथून मेकअपचा सामान आणि आता करते मेकअप.
कंगवा.
<laughs> हो ना तनू? तर गाईज, आमची ट्रेन आता इथं थांबलेली आहे. तर आमच्या तनूचा इकडं फोटोशूट होऊन राहिलाय. वल्लवी फोटो काढत आहे तिची. माहित नाही कधी सुटते ट्रेन, पहिलेच खूप लेट झाला ना. आम्हाला Goa ला जायची बहुत घाई आहे. हे खूप एक्साइटेड आहो ना आम्ही Goa ला जायसाठी. मी तर गेलो याच्या पहिले, पण हे गेले नाही आहेत, यायच्या पहिली वेळ हो Goa जानी. बापरे बापरे, तनूच्या पोज, बापा बापा बापा. हे बोलू आमची प्रोफेशनल फोटोग्राफर.
बोलवा मला फोटो काढायला.
लग्न बिग्नाचा ऑर्डर देत जाल फोटो काढासाठी.
पण येतात छान.
तू एक्सेल नाही, मी इकडं ब्रश बी नाही केलं, तोंड बी नाही धुतलं. माहित नाही कधी ट्रेन सुटल तर. क्या ब्लॉगर बनेंगे तू, पीछे पीछे भी नहीं आ सकती. काय का म्हणतो होता? माहित नाही काही आम्ही इथे का करत आहोत, तर व्हिडिओ काढत आहोत फक्त. Very handsome boy.
Mix झाले आता. नाही नाही, माझा नाही, इथं नाही का वरवरच आहे.
तर गाईज, आता आम्ही जेवण करासाठी आमचा डायनिंग टेबल लावलो ना आम्ही.
ए थांब ना, पराठे तर काढू दे.
पहा तुम्ही आमची टेक्निक. पराठे काढू द्या, माझी टेक्निक हे डायनिंग वाली.
मोनीची टेक्निक. पराठे. तीन जे
आणि आता चेतू काढता इकडे पराठे.
2 दिवस झाले आपले टेबल होता.
पराठे.
हा,
लोणचं बंद करून ठेव.
ठेपले कोणाचे आहेत?
उद्या झालं मेथीचे.
माझ्या घरचे. अच्छा.
हे इथंच ठेवू का याच्यात पेपर?
दे बरं.
अरे पेपर राहू दे ना, अर्धा तिकडे अर्धा इकडे करायला होते.
दुसरे काय ना.
फोल्ड कर.
वाव, व्ह्यू पहा गाईस, किती सुंदर आहे.
अरे मग खाऊन घे, मग नाही का नंतर हे करता येत.
मोनी मोनी पेजकली. देखो गाइस, ये मेरे को पेच कर रहे हैं. फायनली Goa. तर आम्हाला काकाजी भेटले Goa मध्ये. कोणत्या गावचे वा काकाजी?
बुट्टीबोरी.
बुट्टेबोरी. आणि तुम्ही?
आम्ही खरबी.
तुम्ही काकाजी?
आम्ही खापरी रेल्वे स्टेशन, नागपूर.
नागपूर. तुम्ही बाबाजी?
आम्ही बी पुनर्वसन खापरी, दहेगाव, म्यान,
हा, अच्छा.
नागपूर.
तर रेल्वेमध्ये आम्हाला एक काकाजी भेटले, खूप छान आहेत.
नागपूर, नागपूर.
तर गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलो, म्हणजे पोहोचायचे आहोत आता काही क्षणात पोहोचून आम्ही.
पोहोचलो.
घे ग. हाय, फायनली. तर गाईज, फायनली सगळेजण आपण आपल्या आपल्या डुगडुग्या धरून रेडी आहेत. हे आहे माझी डुगडुगी. आणि सनसेट पाहू शकता किती सुंदर आहे इकडं.
श्रीकृष्ण बसताला इथं जोर आला माझा.
हा. तर गाईज, फायनली आम्ही तर फायनली गाईज आम्ही पोहोचलो. आता आम्हाला न्यायासाठी येत आहे डुगडुगी, आबा डुगडुगी म्हणतो गाडी, गाडी यासाठी, गाडी आम्हाला न्यायासाठी येत आहे. तर आता डायरेक्ट बसून आम्ही गाडीमध्ये, गाडी आलेली आहे. आणि एक गाड्या बिवड्या ट्रॅक दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे मस्त उल्लू बनवतात, शायद तोच असेल. काडी पिवळे ट्रॅक्स वाले खूप उल्लू बनवतात गाईज, म्हणून ह्या काड्या पिवळ्या ट्रॅक्सवर जा नको. मागच्या वेळेस मी आलो होतो ना, तर 800 रुपये घेतले होते फक्त 30 किलोमीटर जायसाठी. का हसताव सांगत आहो, अलर्ट करून ठेवत आहो मग.
स्टोरी
हा सर, इनोवा हो का हे?
काय नंबर गाडीचा
चेती हर व्हिडिओ मध्ये हाय वायस करते, मला सांगूही नाही ते का सांगायच्या राहिला तर. तर आता आमच्या गाड्या इकडे ठेवत आहेत वरती.
गाड्या नाही.
बाय बाय. हा नागपूरचा दादा वे, मनीताई तुझे व्हिडिओ पाहिजे म्हणते. आणि हे आपले काकाजी, बाय काकाजी, भेटू ना आपण लवकरच. तर आता आमच्या बॅग वगैरे गेल्यात वर. मी का म्हणता परदेशी पिक्चर सारखा वर बसून जा ना साक्षी.
मी नाही बसणार आहो.
मी म्हणता साक्षीले वर बसून जा, आता नाही म्हणताय
बाई, माझं पहिलाच वजन कमी आहे, उडून नाही जाईल का मी?
काय ना. बहुतच गरमी आहे इकडे, बहुतच म्हणजे बहुतच चिकट चिकट लागत आहे.
फ्रेश झाल्याशिवाय नाही. तेवढं गरम आहे ना, बट झाली ना.
तर पहा गाईज, यांनी म्हटले होते का Goa पोहोचल्यावर, तर गाईज यांनी म्हटले होते का Goa पोहोचल्यावर खूप शुद्ध बोलून, आणि हे तशीच मराठी बोलतायत गाईज गावठी.
मैडम बेटा आप.
नहीं, हम लोग हिंदी में बात करेंगे.
म्हणजे याच्या Goa पोहोचल्या बरोबर रवैयाच बदलला, मस्त स्टँडर्ड बोलून म्हणते, पण मला माहित आहे नाही बोलू शकत म्हणून.
गावठी.
गावठी गावठीच राहतील.
नहीं.
कोणते व काका विचार करत आहो तुम्ही, मासरा विकून हे विकून ते विकून, Goa ला फिरायला आला का तुम्ही मासरा विकायला आला?
हे चेतू चेतू चेतू
बिझनेस प्लॅन करत आहात तुम्ही तर.
है ना, असं इंस्टाग्रामवर थोडासा दिसते पाहिजे जसं मुलीच्या फोटो मध्ये दिसत आहे. हो ना, असं नॉर्मल मध्ये तेवढं काही वाटत नाही, पण फोन मध्ये बिलकुल तसंच आहे.
हेलो हेलो, हाँ बोलिए.
पण मी फायनली गाईज आम्ही पोहोचलो आणि आता आमच्या सुटकेस विटकेस काढत आहे. आणि पहा Goa पोहोचल्याबरोबर इकडे आपल्याला फॉरेनर दिसलेले आहेत. काही दिवस काही वेळात आपण बी फॉरेनर बनून आता Indian foreigner.
Indian foreigner.
<laughs> आम्ही इथे करत आहोत का करतो आहोत, चेक इन करत आहोत.
Check in.
त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे होऊन मग जाऊन डायरेक्ट बीच, हा ना या. तर गाईज आता आमची इथं welcome drink येणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत. Welcome drink फक्त बियर नको राहो, welcome drink नाही तर बियर देऊन देतील जा चुलीत. कोल्ड ड्रिंक पाहिजे का असल तर का बाई, नाही आम्हाला कोल्ड ड्रिंकच पाहिजे. पिऊन टाकून चेते का घरचे ब्लॉग पाहिजेत म्हणतो,
घाटा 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 घाटा.
घरचे ब्लॉग पाहिजेत म्हणतो, बियर बियर नाही.
एक बार चलता है, एक बार ट्राई करने में कुछ नहीं जाता.
नो बेबी. छी. विचारलो का हे बियर होत का कोणते ड्रिंक होत बापा म्हणून, तर पता नाही म्हणते.
अरे नाही रे, स्प्राईट वगैरे मिक्स आहे.
पण आता माहित झाला का कोल्ड ड्रिंक हो म्हणून, बियर नव्हे.
ठीक आहे. टेस्ट केलं?
स्प्राईट गिन मिक्स केली आहे.
स्प्राईट आहे म्हटलं ना, मला स्मेलच आली स्प्राईट.
हो मला बी स्मेल आली स्प्राईटची.
Cocktail style mojito normal आहे.
पिलो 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 गाईज पिलो.
मिक्स आहे म्हणून त्याला त्याला नाव नव्हतं माहित काय आहे बा.
हो ना तेच तर. फायनली पोहोचलो ना आम्ही आता रूममध्ये. रूम टूर नंतर देतो तुम्हाला, कारण की आता बहुत थकलाव म्हणून. तर गाईज आता आम्ही तयारी वगैरे केलो ना आणि आता चाललो ना आम्ही शॉपिंग करायसाठी. तर आजचा Vlog पूर्ण शॉपिंग हो ना, शॉपिंग करून ना बीच आणि शॉपिंगसाठीच जाईल आणि खाणं पिणं ठूसना.
आणि खाना
तर होम का रूम टूर का म्हणतात,
रूम टूर उद्यासाठी आहे पेंडिंग.
हा रूम टूर उद्या देतो तुम्हाला. चला बाय.
बाय
नाही बा दाखवायचं आहे ना सगळं त्याले.
Goa.
तर गाईज आम्ही आता आलो ना आहोत कपडे वगैरे बघासाठी. खूप छान छान ड्रेस आहे तिथं. <laughs> काकू हसत आहे इकडे.
550.
कोणता
आप लेंगे तो बताएंगे ना कौन सा वाइट? वो 600 में ब्लैक वाइट सब मिलेगा, दे दो.
माहित नाही आम्ही कोणता घेत होतो. तर या दुकानामधून आम्ही थोडीशी शॉपिंग केलो. साक्षीने इथून 2 टॉप घेतला आणि एक मी घेतलं आणि तनून आमच्या व्हाईटवाला ड्रेस घेतला. हो जी.
तर मस्त त्याला चढले, <laughs> इधर चला मैं उधर चला. इकडे खूप सारे टॅटूचे वगैरे दुकान आहेत आणि इकडं माहित नाही तो डान्स करत आहे.
गाणं म्हणत आहे, गाणं डान्स करून गाणं म्हणत आहे.
आबा सॉरी, गाणं म्हणताय. डान्स करून सगळे इकडं फॉरेनर वगैरे बसले आहेत, पण तो आमच्या बजेटच्या बाहेर आहे म्हणून आम्ही चाललो ना गाईज.
बरं आहे.
तर हॅलो गाईज, आम्ही आलो ना आता जेवण करासाठी सगळेजण. मोठा महाग, हा?
मी आलो का?
मोठा महाग जेवण आहे इकडे. बापरे, हो ना, किती महाग आहे तनु. जेवणातच जास्त पैसे संपतील आमचे, तर मग आम्ही बाकीचा कसा करू?
पैसे पाठवा मला सगळे.
पैसे पाठवा गाईज, मले नाही, माझ्या मैत्रिणी.
हो, मी अमीर आहो ना, म्हणजे माझ्या मैत्रिणी बेरोजगार आहेत ना.
हा, मी नाही, मी बेरोजगारच आहो.
माझ्या मैत्रिणी बेरोजगार आहेत.
तुम्हाला हॉटेल दाखवतो आम्ही कोणत्या रेस्टॉरंट मध्ये आलो ना म्हणतो. आधी सगळ्यात आधी हे पाहून घ्या, वोडका, आर्यस, हे ते ते. पण आम्ही आहोत शरीफ पोरी, आम्ही काही तशा करणार नाही आहोत, हो का नाही ग? तर आता का पाहिजे, का पाहिजे? फॅमिली पाहिजे म्हणतो, फॅमिली. हा, ये फॅमिली Vlog है गाईज.
हमको कुछ नहीं चाहिए, हमको कुछ नहीं चाहिए.
मग कांती आली गोव्याले,
हा, आता कपडे मॉडल.
तर मॉडेल कपडे झाला तर काय झाला, माझा कंटेंट गावठी आहे, मी बी गावठी आहे, कपड्यानं थोडी ना हे होतो. हे आमची वल्लूबाई इकडं मस्त उभासा देत आहे, काहून झोप लागत आहे का?
थकला.
अच्छा अच्छा अच्छा. आमची तनुबाई तर फोनच स्विच करत राहते बरं. हो, आमची साक्षीबाई काही नाही, हिचा फोटो काढणी तर संपतच नाही, फोटो पाहिजे तर. तर गाईज आम्ही बोलवलं होतं बिर्याणी आणि याचा बिल झाला एवढा का जाऊ द्या, सांगू नाही शकत, पण बापरे एवढा महाग, एवढा महाग का बहुतच महाग. जाऊ दे, दुखभरी कहाणी नाही सुनवत तुम्हाला. तर झाला आमचं जेवण वगैरे सगळ्यांचा. आता आम्ही चाललो ना आता रूम मध्ये, नाही रूम मध्ये नाही, थोडं काहीतरी रील वगैरे बनवून ना नंतर जाऊन आम्ही रूम मध्ये.